आणि आपले नगराध्यक्ष उप, उपनगराध्यक्ष होते आणि सर्वांना मी धन्यवाद देतोय म्हणजे राहिली असतील तर सॉरी परंतु आजचा दिवस हा आगळा वेगळा आहे वाढदिवस सेलिब्रेशन करण्यापेक्षा आमच्या या महाराष्ट्र राज्याचे आणि पूर्ण सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचा एक सल्ला होता की आपण एखादा कार्यक्रम मोठा करायला पाहिजे पण तेव्हा जेव्हा लोक खुश असणार तेव्हा परंतु आपली जनता दुःखी असेल आणि आपण जर मोठा थाटा कार्यक्रम केला तर त्याचा आगळं वेगळं रूप लोक पाहतात आणि त्याचं रूपांतर नंतर भविष्यात किंवा मतदानामध्ये हो आज आपल्या या सन्माननीय निरवडेकर सरांनी सांगितलं की समोरच्या हॉस्पिटलची परिस्थिती कशी आहे एखादा पेशंट गेला तर तो बांबोळीमध्ये जाईपर्यंत तो त्याची डेथ झालेली असते असे असंख्य आपण उदाहरण पाहिले आज मी सन्माननीय नरेंद्रजी चव्हाण साहेब म्हणा किंवा सन्माननीय राणे साहेबांच्या माध्यमात किंवा माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांच्या ने एक उपदेशाने किंवा त्यांच्या कार्याने भरावून जाऊन मी आज या वाढदिवसानिमित्त एक मोठी घोषणा करणार आहे आणि ही घोषणा सत्यामध्ये नक्कीच उतरेल कारण श्री पाटे पाटेकर आणि पाटेकर आणि उपरेकर देव हा आम्हाला सर्वांना नक्कीच आशीर्वाद देईल आणि माझ्या या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्व सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब सन्माननीय अमितजी शाह साहेब आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी पर्यंत या सावंतवाडी मध्ये नक्कीच एक मोठं हॉस्पिटल विशालपुरम यांच्या माध्यमातून होणार आहे शाळे महाराजांची मी तुम्हाला एवढं सांगतो मी का आमदार खासदार कोणी नाहीये काय व्हायचं ते परमेश्वर घडवेल आणि आमची जनता घडवेल मी आमदार आणि खासदार की लहान असल्यापासून पाहतोय माझे वडील का आमदार खासदार नव्हते किंवा कोण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे मी माझ्या इलेक्शनच्या वेळी तेच सांगितलं होतं की मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही कोणी बोल